आजची गोष्ट सुरू होते ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एका लढाईपासून. मोगलांशी शिवाजी महाराजांनी तह केला, त्यामध्ये अनेक किल्ले मोगलांच्या ताब्यात गेले. पण कालांतरानं छत्रपती शिवाजी महाराजांनी ते किल्ले परत घेण्याची एक मोहीमच आखली. त्यापैकीच महत्त्वाचा किल्ला होता सिंहगड. अर्थात सिंहगड परत घेण्याची जबाबदारी होती महाराजांचे विश्वासू तानाजी मालुसरे यांच्यावर. तानाजी मालुसरे यांनी किल्ल्याची पूर्ण पाहणी आधीच केलेली होती, त्यामुळं त्यांनी अत्यंत अवघड कडा जिथून असेल तिथून चढाई करण्याचा निर्णय घेतला. अर्थात 90 अंश कोनात असलेल्या कड्यापासून, म्हणजे आता ज्याला तानाजी कडा म्हणून ओळखला जातो, तिथून तानाजी मालुसरे आणि काही मावळे वर किल्ल्यावर पोहोचले. किल्ल्यावर पोहोचल्यानंतर उदयभान आणि तानाजी मालुसरे आणि आपल्या सैन्यामध्ये जोरदार घमासान झालं. ते घमासान इतकं रक्तरंजित होतं की किल्ल्यावरती रक्ताचा अक्षरशः सडा पडलेला होता. उदयभानाशी झालेल्या लढाईमध्ये तानाजी मालुसरे जखमी झाले. तानाजी मालुसरे यांची ढाल तुटली. हाताला शेला बांधून तानाजी महाराज लढत होते. आणि हे सगळं होत असतानाच एका क्षणाला तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले. तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर आपल्या मावळ्यांचा विश्वास जो आहे तो विश्वास खचला आणि एका प्रकारे मावळे धावपळ करू लागले. आणि हे बघताच उपसेनापती सूर्याजी यांनी कड्याला बांधलेले दोर कापून टाकले, गडाचे दरवाजे बंद केले आणि आता करो या मरोची लढाई त्यांच्यासमोर उभी टाकली. त्यामुळे मावळ्यांसमोर दुसरा काही पर्यायच उरला नाही. मावळे जीव खाऊन लढले आणि अखेर किल्ला ताब्यात आला. तुम्ही म्हणाल की आजच्या विषयाशी या गोष्टीचा काय संबंध आहे? तर आज जो Raj ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा एकत्रित विजयोत्सव साजरा झाला वरळीच्या डोममध्ये, त्याचा याच्याशी अत्यंत निकटचा संबंध आहे. नमस्कार, मी abhijit karande, Mumbai तकच्या सेंटर पॉइंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या विजयोत्सवामध्ये शिवसेना आणि मनसेचे नेते अत्यंत आनंदानं सहभागी झाले होते. व्यासपीठ सजलेलं होतं. व्यासपीठावरती केवळ दोन खुर्च्या होत्या. राज आणि उद्धव ठाकरे दोन्ही विंगेतून एकत्र आले. लाईट्स बंद होत्या. लोकांनी मोबाईलच्या बॅटऱ्या चालू केल्या आणि तेवढ्यात अख्ख्या ऑडिटोरियममध्ये एकच नाद घुमत होता, तो म्हणजे ठाकरे, ठाकरे आणि ठाकरे. अर्थात हे चित्र पाहण्यासाठी बाळासाहेब ठाकरे सुद्धा एकेकाळी आसुसलेले होते, पण ते हयात असेपर्यंत हे चित्र काही दिसू शकलं नाही.
आता पहिल्यांदा कोण बोलणार याची उत्सुकता होती. मराठी जनांसमोर राज ठाकरे यांनी आपलं मन मोकळं केलं. राज ठाकरे केवळ मराठीच्या मुद्द्यावर, महाराष्ट्राच्या मुद्द्यावरती लोकांना संबोधित करत होते. राज ठाकरे यांनी मांडलेले मुद्दे हे बहुतांश करून मराठी भाषा, मराठी माणसावरचा अन्याय, इथं होत असलेली गळचेपी आणि परप्रांतीयांकडून होत असलेली मुजोरी याच्याशी संबंधित होते. राज ठाकरे यांनी अख्ख्या भाषणामध्ये सत्ताधाऱ्यांवरती कडाडून आसूड ओढले नाहीत किंवा नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा फडणवीस यांचं नाव घेऊन फार कमी वेळा टीका केली. अर्थात ते असं म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेक शिवसैनिकांना जमलं नाही, ते फडणवीसांनी करून दाखवलं, ते म्हणजे आम्हा दोघांना एकत्र आणलं. पण त्या पलीकडे राजांचं भाषण फारसं राजकीय होतं असं म्हणायला काही वाव नाहीये. राज ठाकरे आपल्या भाषणामध्ये काय म्हणाले त्यातले काही मुद्दे मी तुम्हाला सांगतो. ते म्हणाले, हिंदी भाषिक राज्ये आर्थिक मागास, हिंदी न बोलणारी राज्य प्रगत आणि हे बोलतात हिंदी शिका. हिंदी भाषेचा आक्षेप नाही, पण सक्ती का? दुसरी गोष्ट राज ठाकरेंनी आपल्या भाषणामध्ये मांडली ती म्हणजे आमची मुलं इंग्रजी शाळेत शिकली, माझे वडील श्रीकांत ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे इंग्रजी शाळेत शिकले, त्यांच्या मराठीवर शंका घेणार का असा सवाल त्यांनी विचारला. आणि त्यानंतर लालकृष्ण अडवाणींपासून ते दक्षिणेतल्या सगळ्या स्टॅलिन, नारा लोकेश असतील, कनिमोळी असतील, जयललिता असतील, ॲक्टर सूर्या असेल किंवा इतर साऱ्या ॲक्टर्सनी कुठल्या शाळांमध्ये शिक्षणं घेतली त्यांनी याची यादीच त्यांनी सादर करून दाखवली. याचा अर्थ साधारणतः असा आहे की बघा, दक्षिणेतले लोकसुद्धा इंग्रजीमध्ये शिकतात, पण त्यांची भाषिक अस्मिता किती कडक किंवा किती कठोर आहे किंवा एकनिष्ठ आहे ते भाषेची, हे सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता. त्यापुढे ते म्हणाले की एक भाषा सगळ्यांना बांधून ठेवते. कोणती भाषा? संरक्षण दलात विविध रेजिमेंट आहेत, एखादी घटना घडली की सगळे तुटून पडतात ना. आज सगळे तुम्ही मराठी म्हणून एकत्र आला आहात, आता या पुढचं राजकारण तुम्हाला जातीचं राजकारण सुरू करतील. अर्थात राज ठाकरेंनी सांगितले की बघा, तुम्हाला मराठी म्हणून एकत्र आणलेलं आहे, पण त्या पुढं जाऊन एका प्रकारे तुम्हाला जाती जातीमध्ये विभागण्याचा प्रयत्न होईल किंवा धर्माधर्मामध्ये विभागण्याचा प्रयत्न होईल, तर तुम्ही सावध राहा, मराठीसाठी तुम्ही एकत्र राहिलं पाहिजे, मराठी म्हणून एकत्र राहिलं पाहिजे. त्यापुढे राज ठाकरे म्हणाले की तुमच्याकडे म्हणजे सत्ताधाऱ्यांकडे, तुमच्याकडे विधानभवनामध्ये सत्ता आहे आणि आमच्याकडे रस्त्यावरती सत्ता आहे. मुद्दा असा आहे की राज ठाकरे यांच्या भाषणांमधून थेटपणे युतीचे कुठलेही संकेत जे आहेत ते मिळाले नाही. राज ठाकरे यांचं 40 एक मिनिटाचं भाषण जोरदार गाजलं. राज ठाकरे यांनी आपल्या शैलीमध्ये काही लोकांवरती टीका केली, चिमटे काढले, कोपरखळ्या पण मारल्या आणि त्यांच्या भाषणातला उपरोध जो आहे तो अधिक मला असं वाटतं की धक्का देणारा होता सत्ताधाऱ्यांना. उद्धव ठाकरे आले. अर्थात राज ठाकरे हे आपल्या काय भाषणाच्या शैलीसाठी प्रसिद्ध आहेत, ते आक्रमक आहेत, त्यांची भाषा समृद्ध आहे आणि त्यामुळे राज ठाकरे बोलायला उभे राहिले की अख्खा महाराष्ट्र टीव्हीला चिटकून बसतो. आणि त्यानंतर दुसरे ठाकरे उभे राहिले, त्यांचं नाव अर्थात उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आपल्या भाषणाची सुरुवात करताना त्यांनी राज ठाकरे यांच्याशी असलेली जवळीक सुद्धा आणि राज ठाकरे यांना राजकारणात असलेला रिस्पेक्ट सुद्धा त्याचा एक समेट घडवणारं वक्तव्य केलं. ते म्हणाले की राज ठाकरे, राज ते एकेरीत उल्लेख केला त्यांनी की राजने माझा उल्लेख सन्माननीय uद्धव ठाकरे असा केला, अर्थात मला सुद्धा आता ते करणं भाग आहे म्हणून ते म्हणाले की सन्माननीय राज ठाकरे. पण त्या पुढं जाऊन राज ठाकरे यांनी जे मुद्दे छेडले होते त्या पुढं जाऊन उद्धव ठाकरे यांनी त्यावरती टीका केलेली आहे. राज ठाकरे म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, पण देवेंद्र फडणवीसांचा तोच उल्लेख उद्धव ठाकरे यांनी मात्र अनाजी पंत असा केला. ते म्हणाले की आमच्या दोघांमधील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, आता अक्षता टाकायची गरज नाही, आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंनी केवळ देवेंद्र फडणवीस म्हटलं, सॉरी राज ठाकरेंनी, आणि उद्धव ठाकरेंनी त्यांना अनाजी पंतां म्हणून उल्लेखलं, संबोधलं, किंबहुना त्यांच्यावरती ती टीका केली. मला असं वाटतं की इथंपासून भाषणाची सुरुवात झाली. पुढे ते असं म्हणतायत की महाराष्ट्रात मराठी माणूस न्याय मागत असेल आणि तुम्ही त्याला गुंड म्हणत असाल तर आम्ही गुंड आहोत. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी अनेक नेत्यांवरती म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यासह विरोधकांवरती तोफ डागली होती. एकनाथ शिंदे आणि इतर नेत्यांवर बोलताना ते म्हणाले की आज अनेक बाबा बुवा बिझी आहेत, कोणी लिंबू कापतोय, कोणी रेडा कापतोय, माझ्या आजोबांनी ह्या भोंदूपणाविरोधात लढा दिला होता आणि त्यांच्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत, वापरायचं आणि फेकून द्यायचं असं यांचं काम आहे, आता आम्ही दोघे तुम्हाला फेकून देऊ. आणि याचा अनुभव राज आणि मला दोघांनाही असं ते म्हणाले, वापरा आणि फेकून द्या या नीतीचा उल्लेख सत्ताधाऱ्यांच्या. मला असं वाटतं की हे सुद्धा वाक्य त्यांचं खूप महत्त्वाचं होतं. त्या पुढं जाऊन बटेंगे तो कटेंगे वगैरे हा जो भाजपचा प्रचार असतो त्या प्रचारावरती सुद्धा उद्धव ठाकरेंनी भाष्य केले की ते तुम्हाला जातीपातीमध्ये विभागतील, धर्मामध्ये विभागतील, मात्र तुम्ही सावध राहा, तुम्ही मराठी म्हणून एक राहा. पण उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या वर्मावर बोट ठेवलं. भाजप कशा पद्धतीचा एका पद्धतीनं धर्मवादी प्रचार करतं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. विधानसभेत बटेंगे तो कटेंगे म्हणाले, हिंदू मुस्लिम केलं, हिंदी मुस्लिम केलं तर केलं, परंतु मराठी अमराठी देखील केलं. त्यांनी गुजरातमध्ये एकेकाळी पटेल लोकांना भडकवलं आणि पटेल विरुद्ध बाकी एकत्र आले. राजस्थानमध्ये तेच केलं, जाट समाज भडकवला आणि इतर त्यांच्या विरोधामध्ये उभे राहिले. इथं देखील महाराष्ट्रात मराठा समाजाला भडकवलं. अशा पद्धतीच्या उल्लेख जो आहे तो Uddhav Thackeray यांनी केलेला आपल्याला बघायला मिळाला. मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे हे सातत्यानं भाजपवरती क्रिटिसाइज म्हणजे त्यांचं क्रिटिसिझम करण्यामध्ये ते मागे पुढे पाहत नाही, ते आपल्याला कल्पना आहे. आता तुम्ही म्हणाल की याच्यामध्ये दोर कापण्याचा प्रश्न कुठे आला, की ज्याचा उल्लेख तुम्ही सुरुवातीला केला होता, तानाजी मालुसरे यांची गोष्ट सांगितली होती, तर तो इथे येतो. बघा, Raj thackeray यांचं पूर्ण भाषण हे मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा, मराठी अस्मिता आणि महाराष्ट्र यासाठीचं होतं. उद्धव ठाकरेंचं पूर्ण भाषण मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा आणि अस्मिता या संदर्भातलं होतच होतं, पण उद्धव ठाकरेंचं भाषण हे अधिक राजकीय होतं. आम्ही एकत्र आलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी असं म्हणून उद्धव ठाकरे यांनी थेटपणे युतीचे संकेत दिलेले होते मनसेशी. पण Raj thackeray यांच्या भाषणामध्ये अशा कुठल्याही पद्धतीचे संकेत दिले गेलेले नाहीत. दुसरा मुद्दा, तर उद्धव ठाकरे यांनी कुठल्याही पद्धतीनं मराठीचा तसा महापालिकेचा नव्हे तर महाराष्ट्राचा सुद्धा आहे आणि आम्ही दोघं तो काबीज करू असं म्हणून उद्धव ठाकरेंनी आमची युती आता घट्ट होते आहे असाही संदेश दिला. Raj thackeray यांनी मात्र अशा पद्धतीचं कुठलंही वक्तव्य अख्ख्या भाषणभर केलं नाही. तिसरा मुद्दा, उद्धव ठाकरेंनी या पूर्ण भाषणामध्ये विरोधकांना आम्ही साफ करू, विरोधकांना आम्ही दूर फेकून देऊ अशा पद्धतीचं भाष्य केलं आणि त्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत हे वारंवार ठणकावून सांगितलं. पण Raj thackeray यांच्या भाषणामध्ये ते असं कुठेही म्हणाले नाहीत की आम्ही सत्ताधाऱ्यांना फेकून देऊ, आम्ही या सरकारला फेकून देऊ. ते केवळ मराठी भाषा आणि मराठी भाषेच्या आड येणाऱ्यांना आम्ही सोडणार नाही इतकंच म्हणत राहिले. मुद्दा असा आहे की मग याचा अर्थ काय निघतो? जेव्हा Raj thackeray यांनी पहिला इंटरव्ह्यू दिलेला होता महेश मांजरेकरांना, त्यात ते म्हणाले होते की मराठी आणि मराठी भाषा याच्यापेक्षा कुणीही मोठं नाही आणि त्यासाठी एकत्र यायला मी तयार आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाष्य केलं ते अखिल भारतीय सेनेच्या कार्यक्रमामध्ये, ते म्हणाले की माझ्याकडून तर काही नव्हतंच भांडण, पण असेल तरी मी मिटवून घेतो, पण तुम्ही भाजपच्या नेत्यांशी, एकनाथ शिंदेशी किंवा इतर लोकांशी ज्या जेवणावळी करता किंवा त्यांना बिनशर्त पाठिंबा देता ते सगळं तुम्हाला बंद करावं लागेल. आता अर्थात असं आहे की उद्धव ठाकरे यांनी एका प्रकारे तिथे एक प्लस पॉईंट किंवा एक स्कोअर केलेला होता. तो काय स्कोअर होता? उद्धव ठाकरे असं म्हणाले होते की जो असं कोणी करेल, भाजपच्या किंवा शिवसेनेच्या एकनाथ शिंदेच्या लोकांशी हातमिळवणी करेल तो महाराष्ट्रद्रोही ठरेल. एका प्रकारे आज नाही तर उद्या जो कोणी भाजपसोबत किंवा एकनाथ शिंदेसोबत जाईल त्याला महाराष्ट्रद्रोही ठरवलं जाईल असं उद्धव ठाकरेंनी संबोधलेलं होतं किंवा म्हटलेलं होतं. याचा अर्थ असा आहे की उद्धव ठाकरेंनी या मराठी अस्मितेच्या लढाईमध्ये, मराठी माणसाच्या लढाईमध्ये आधीच आघाडी घेतली होती. मुद्दा असा आहे की मग आता दोर कापल्याचा प्रश्न कुठे येतो? तर मुद्दा इथंच येतो. Raj thackeray यांनी आतापर्यंत कुठेही शिवसेना, एकनाथ शिंदे किंवा भाजप यांच्याशी आपल्या चर्चा परत कधीही होणार नाहीत असं स्पष्ट केलेलं नाही. एकनाथ शिंदे किंवा भाजप यांच्याशी आम्ही यापुढं कधीही हातमिळवणी करणार नाही असं स्पष्ट केलेलं नाही.
उद्धव ठाकरे आणि Raj thackeray यांनी आत्तापर्यंत मराठीच्या मुद्द्यावरती बोलताना केवळ आम्ही मराठी, मराठी भाषा, मराठी लोकांची अस्मिता आणि मुंबई यासाठी आम्ही एकत्र येत आहोत असं म्हटलेलं आहे. कुठेही त्यांनी राजकीयदृष्ट्या एकत्र येत असल्याचे संकेत दिलेले नाहीत. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे यांनी हे सातत्यानं म्हटलंय की मी एकत्र यायला तयार आहे, मी एकत्र येतोय, मी पुढे जातोय, आम्ही एकत्र आलोय, आज आम्ही एकत्र आलोय आणि एकत्र राहण्यासाठी आलोय असं सांगून त्यांनी असं स्पष्ट केलं की बघा, आता मराठी माणूस महापालिका, महाराष्ट्र आणि मुंबई काबीज करण्यासाठी सज्ज झालेला आहे आणि मी त्यासाठी तयार आहे. राज ठाकरेंना मी सोबत घेतलेला आहे. ज्या पद्धतीच्या शंका कुशंका उद्धव ठाकरेंबद्दल घेतल्या जात होत्या की ते रिस्पॉन्ड करत नाही, ते प्रतिसाद देत नाही, त्या सगळ्या बाजूला सारून उद्धव ठाकरेंनी पाऊल पुढे टाकलेलं आहे. आता हे सगळं ज्यावेळेला होत आहे त्यावेळेला कुठल्याही पद्धतीनं राज ठाकरे यांना वेगळी भूमिका घेता येईल का, हा प्रश्न आहे. राज ठाकरे यांच्याशी भाजपच्या, शिवसेनेच्या नेत्यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत, पण उद्या जर प्रॅक्टिकल भूमिका म्हणून त्यांना एकनाथ शिंदेंच्या पक्षाशी किंवा इतर कोणाशी जर काही वेगळी अलायन्स करायची इच्छा झाली तर ती त्यांना करता येईल का, हा प्रश्न आहे. आता तुम्ही म्हणाल की हा प्रश्न तुम्हाला का पडतोय, तर त्याचं कारण असं आहे की शिवसेना एकनाथ शिंदे यांनी या पक्षाच्या Twitter हँडलनी केलेलं ट्विट, ते काय म्हणतात, एक प्रबोधक दुसरा प्रक्षोभक, एक उजवा दुसरा डावा, एक धाकला असून थोरला, दुसरा थोरला असून धाकला, एक मराठी प्रेमी दुसरा खुर्ची प्रेमी, एकाच्या मुखी आसूड दुसऱ्याच्या तोंडी सूड, एक मराठीचा पुरस्कर्ता दुसरा तिरस्कर्ता, एक प्रगल्भ दुसरा वेडापिसा, एकाचा मराठीचा वसा दुसरा भरतोय खिसा, एकाचा स्वतंत्र सवता सुभा दुसरा नुसताच आयतोबा. याचा अर्थ स्पष्ट आहे की ते राज ठाकरेंवरती तसूभर पण टीका करायला तयार नाही आहेत, पण उद्धव ठाकरेंना ते तसूभर सुद्धा स्पेअर करायला तयार नाही आहेत. याचा अर्थ असा आहे की राज ठाकरे अजूनही काही वेगळी भूमिका घेतली तर आपला त्यांच्याशी संवाद सुरू राहावा, आपल्याला त्यांच्यासोबत जायची वेळ आलेली आहे, त्यामुळे त्यांच्याशी आपलं कुठलंही वाकडं होऊ नये याची काळजी शिवसेना घेते. आणि मला असं वाटतं राज ठाकरे तीच काळजी घेत आहेत का, हा माझा प्रश्न आहे, हा माझा निष्कर्ष नाही आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी असं म्हणून राज ठाकरे यांचे परतीचे दोर कापलेत का? जी भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तानाजी मालुसरे धारातीर्थी पडल्यानंतर सूर्याजींनी घेतलेली होती, तीच भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली आहे का? आता करो या मरो, आता तुम्हाला लढावंच लागेल, आता एकत्र यावंच लागेल, अशा पद्धतीचं काही कंपल्शन उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणातून, आपल्या सगळ्या भूमिकांमधून आजवरच्या अधोरेखित केलंय का? मला असं वाटतंय हाच खरा प्रश्न आहे की मराठीसाठी आता तुम्हाला एकत्र यावंच लागेल. मराठी नुसतं म्हणून चालणार नाही, मराठी भाषा, मराठी प्रेम, मराठी अस्मिता नुसतं म्हणून चालणार नाही, तर मराठी म्हणून दोन पक्ष एकत्र येऊन तुम्हाला सोबत लढावं लागेल. अर्थात त्यासाठी राजकारणामध्ये खूप टर्म्स अँड कंडिशन्स असतात ज्या आपण एरवी विमा विकत घेताना खाली अत्यंत छोट्या बारीक अक्षरात लिहिले असतात किंवा रेडिओवरती खूप वेगानं वाचल्या जातात, त्या टर्म्स अँड कंडिशन्स खूप असतात. पण मला असं वाटतं की Raj thackeray यांना एका प्रकारे महायुतीच्या कडचे किंवा परतीचे दोर कापून उद्धव ठाकरे यांनी एक पाऊल अधिकचं पुढे टाकलंय. त्यांनी त्या स्कोअरमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे पुढे गेलेले आहेत आणि म्हणून आता आपल्याला बघावं लागेल की Raj thackeray यांची राजकीय भूमिका नेमकी काय असणार आहे. कारण मनसेचे नेते हे सातत्यानं आमची राजकीय भूमिका अजून ठरलेली नाही, ती लवकरच आम्ही जाहीर करू आणि ती राजसाहेब ठाकरे जाहीर करतील असं सांगतायत. उद्धव ठाकरे मात्र स्टेजवरून म्हणतायत की आम्ही एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी, मग मराठीचा, मग महापालिकेचा, मग महाराष्ट्राचा आणि मग मुंबईचा. उद्धव ठाकरे यांची दिशा स्पष्ट आहे, उद्धव ठाकरे यांची नीती स्पष्ट आहे. मला असं वाटतंय उद्धव ठाकरे यांनी एका प्रकारे Raj thackeray यांच्याशी बांधलेले शिवसेना आणि भाजपनं जे दोर बांधले होते ते दोर बांधून Raj thackeray यांना आपल्यासोबत लढण्यासाठी, करो या मरोच्या लढाईसाठी तयार केलं आहे का, हा प्रश्न आहे. मी काही प्रश्न तयार केले, पण मला जे त्या मेळाव्यामध्ये दिसलं ते चित्र असं होतं की ती भूमिका उद्धव ठाकरेंनी सूर्याजीची इतिहासातली आज निभावलेली आहे. आता दोन भाऊ एकत्र येऊन लढण्याचं कंपल्शन त्यांनी एकमेकांवरती केलं आहे का, हा खरा प्रश्न आहे. तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमचे काही प्रश्न असतील, तुमचे काही मतं असतील तर ते निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. माझ्या या विश्लेषणानंतर कदाचित थोडीशी नाराजी असेल मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये, पण पहा राजकारणामध्ये बिटवीन the lines वाचाव्या लागतात. बऱ्याचदा त्या तुम्हाला आवडतात, बऱ्याचदा त्या तुम्हाला आवडत नाहीत, पण हे वास्तव आहे की जे आपण पाहतोय. आणि म्हणून तुमची मतं निश्चित नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या सेंटर पॉईंटमध्ये आपण इथेच थांबतोय. पाहत रहा Mumbai Tak.